Happy Diwali, good morning. असं आहे की मित्रांनो, वर्षभर माणूस जो काम करतो आयुष्यात आणि त्याला त्याची दिवाळी गिफ्ट म्हणजे मिठाईचा बॉक्स दिला म्हणजे तुमची दिवाळी संपली का? अहो मित्रांनो, असं नसतं. त्याला बी काहीतरी असं असते. आपण ज्या वर्षभर मालकाकडे काम करतो, काहीतरी पाकिट असतो, ते द्यावं. मोठं नाही तर छोटं तर द्यावं, पण अशी असं असते. पण काही लोक एवढे चिकट असतात ना हो, नुसतं मिठाईचं देऊन मोकळं होतात. असे माणसं एक नंबरची चिकट असतात आणि गोडबोले असतात. लक्षात ठेवा, अशा माणसाची गुण आपल्याला दिवाळीच्या दिवशीच माहीत पडतो. मी अशा भरपूर लोकांना बघितलं हो, मन मोकळेपणे देतात आणि मन मोकळेपणे ते जगतात आणि आयुष्यभर जगतात आहे ना हो. आणि जे चिकट माणसं असतात ते वर्षभर असेच रडत राहतात. त्याला त्यांचं भविष्यच बनत नाही, कारण तो चिकट असतो म्हणून. आणि ते म्हणतात आम्हाला फायदा झाला नाही. कसा नाही झाला फायदा? वर्षभर तुम्ही काम करून घेतात, आपल्या भविष्य आमच्या भरोश्यावर दुकान सोडून जातात, आपले कामं करतात, आपलं एन्जॉय करतात आणि इकडे तिकडे फिरून येतात आणि मनोरंजन करून आल्यानंतर दिवाळीचा सण असला तर काट कसून करून आमच्याकडून काम करून घेतात आणि नंतर म्हणतात आम्हाला फायदा झाला नाही. अरे फायदा कसा होणार? तुम्ही कोणाच्या भरोश्यावर गेला? तो आमच्या भरोश्यावर गेला ना, तर थोडंफार दिवाळी देण्यात तुमचा काय वाद होणार आहे? पण नाही मित्रांनो, त्यांना फायदा झालाच नाही. अहो, अशा माणसांना आयुष्यात कधी फायदा होणार बी नाही आणि अशा माणसाला दिवाळीत त्याचा हिसका दाखवायचा असतो. असंच काही वर्षापूर्वी एक माणूस काम करत होता आणि काम करता करता वर्षभर काम केलं आणि मिठाई दिली हो त्यांनी फक्त. आणि मला आला राग. मी त्याला म्हणलो, काय रे बाबा, हा माणूस वर्षभर काम करून तुम्ही त्याला मिठाई दिली, मी तुला ह्याच्यापेक्षा चांगलं दुगणं मिठाई देतो. त्याला मिठाई बी दिली आणि त्याला बोनस बी देणार. हा असा वाटली आणि त्याला बोलून दाखवलं. तेव्हा त्यांनी आपल्याला मिठाईचा बॉक्स बी दिला, कपडे बी दिली, दिवाळी बी दिली. काही लोकांना ना हिसका दाखवावा लागतो आणि हिसका दाखवल्याशिवाय मार्ग भेटत नसतो. दिवाळीचा सण असाच असतो. वर्षभर माणसाकडे बघायचं आणि दिवाळीच्या दिवशी त्याचे गुण कसे असतात हे लक्षात येतात. दिवाळीच्या दिवशी त्या माणसाची माणुसकी किती मोठी हे तुम्हाला माहित पडतात. जो माणूस मन मोकळे देतात ना, तो मन मोकळेपणे जगतात बी आणि मस्तपैकी राहतात बी आणि फिरून आल्यानंतर बी आपल्या माणसांना चांगलं खुश ठेवतात. पण अशी चिकट माणसं बी असतात जगात, लक्षात घ्या. तो आयुष्यभर रडतो आणि रडून रडून आपलं आयुष्य संपून टाकतो. दिवाळी तुमची चीज काय म्हणावं तुला. बाय.